मेष राशी धक्कादायक चमत्कार 5 ते 11 जानेवारी 2025 या कालावधीत भाग्यशालीचा आठवडा सुरू होत आहे. मेष राशींच्या जातकांसाठी हा आठवडा चमत्कारिक आणि सकारात्मक ऊर्जा देणारा आहे. तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यश मिळवण्याच्या मार्गावर असाल. मंगळ, गुरु आणि सूर्य यांच्या विशेष कृपेने तुम्हाला प्रगतीचे नवे दालने उघडतील. यावर आपण आता सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मेष राशींच्या लोकांची आर्थिक स्थिती. धनप्राप्तीचे योग. या आठवड्यात आर्थिक स्थिती मजबूत होईल. नवीन प्रोजेक्ट्स आणि करारासाठी हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. जर तुम्ही व्यवसायात नवीन संकल्पना राबवत असाल तर यशाची खात्री आहे. मोठ्या प्रमाणावर लाभ मिळेल. विशेषतः व्यापाराशी संबंधित लोकांसाठी उच्च अधिकाऱ्यांकडून तुमच्या कामगिरीचे कौतुक होईल, ज्यामुळे प्रमोशनचा मार्ग मोकळा होईल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना चांगले पर्याय मिळतील. ऑफिसमध्ये तुमचा निर्णय क्षमतेचे आणि नेतृत्व गुणांचे कौतुक होईल. शेअर मार्केट, म्युच्युअल फंड्स किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा काळ योग्य आहे. जुनी अडकलेली आर्थिक कामे यशस्वीपणे पूर्ण होतील. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आनंद द्विगुणित होईल. अत्याधिक उत्साहात अनावश्यक खर्च करू नका. बिझनेस पार्टनर, पार्टनरशिप व्यवहार करताना स्पष्टता ठेवा. वैयक्तिक जीवन, नातेसंबंध व कुटुंब. तुमच्या वैयक्तिक आणि नातेसंबंधामध्ये गोडवा व प्रेमाचा वास होईल. कुटुंबियासोबत अधिक वेळ घालवता येईल. त्यांच्यासाठी एखादं सरप्राईज प्लॅन करण्याचा विचार करू शकाल. वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद तुमच्यावर कायम असेल, त्यामुळे घरातील आनंद वाढेल. तुमच्या जोडीदार तुमच्यासाठी प्रेमळ व आधारदायक असेल. एकत्र वेळ घालण्यासाठी योग्य संधी मिळेल, ज्यामुळे तुमचे नाते आणखी दृढ होईल. जर तुम्ही विवाहाच्या प्रतीक्षेत असाल तर हा आठवडा चांगल्या जोडीदाराच्या शोधासाठी शुभ आहे. नातेसंबंध जुळण्याची शक्यता आहे. नातेवाईक किंवा मित्रांशी बोलताना संयम ठेवा. लहान सहान गोष्टींवरून वाद होण्याची शक्यता टाळा. आरोग्य. चांगल्या आरोग्यासाठी उत्तम काळ आहे. हा आठवडा आरोग्यासाठी सकारात्मक राहील. जुने आजार किंवा समस्या कमी होतील. विशेषतः पचन आणि मानसिक तणावाशी संबंधित समस्या दूर होतील. नियमित योग, ध्यान आणि व्यायाम सुरू करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. कामाच्या ठिकाणी असलेल्या धावपळीमुळे थकवा जाणवू शकतो, पण तुम्ही त्यावर नियंत्रण मिळवू शकाल. तणावपूर्ण वातावरण टाळा. गोड पदार्थ किंवा जास्त मसालेदार अन्न खाण्याचे प्रमाण कमी ठेवा. शिक्षण व करिअर. प्रगती आणि संधी. शिक्षण आणि करिअरच्या क्षेत्रात प्रगतीसाठी हा आठवडा अनुकूल आहे. अभ्यासात एकाग्रता वाढेल, ज्यामुळे चांगले निकाल मिळतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना यश मिळण्याची दाट शक्यता आहे. उच्च शिक्षणासाठी किंवा परदेशात जाण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी ठरतील.
नवीन नोकरीसाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला तुमच्या आवडीच्या क्षेत्रात संधी मिळेल. नवीन कौशल्य शिकण्याचा विचार कराल, ज्यामुळे तुमच्या करिअरला वेग मिळेल. ऑफिसमधील सहकाऱ्यांशी संबंध सुधारतील, ज्यामुळे कामाचा आनंद द्विगुणित होईल. अतिरिक्त जबाबदारी स्वीकारताना काळजी घ्या. प्रवास योग, नवी क्षितिजे. प्रवासाचा योग तुम्हाला नवीन दृष्टिकोन आणि संधींचा लाभ देईल. व्यवसायासाठी केलेला प्रवास फायदेशीर ठरेल. नवीन लोकांशी ओळख होईल, ज्यामुळे भविष्यात फायदे मिळतील. पर्यटनाच्या निमित्ताने कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. हे एक क्षण तुमच्या आयुष्याला आनंददायी बनवतील. प्रवास करताना महत्त्वाच्या कागदपत्रांची आणि पैशांची काळजी घ्या. भाग्यशाली घटक. आठवड्यातील प्रमुख ऊर्जा मंगळ, गुरु आणि सूर्य ग्रह तुमच्या बाजूने सकारात्मक ऊर्जा निर्माण करतील. आणि तुमचे भाग्यशाली रंग लाल, ऊर्जेचे प्रतीक आणि पिवळा, समृद्धी व ज्ञानाचे प्रतीक. आणि भाग्यशाली अंक आहेत 3, 6 आणि 9. उपाय आणि मंत्र. ग्रहदोष शांतीसाठी या आठवड्याचा संपूर्ण लाभ मिळवण्यासाठी खालील उपाय करा. उपाय पहिला, सूर्याची रोज पूजा. सकाळी सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. 2. हनुमानजींची उपासना. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन लाल फुले आणि गोडधोड नैवेद्य अर्पण करा. हनुमान चालिसाचे पठण करा. 3. दानधर्म करा. गरजूंना लाल वस्त्र किंवा लाल फळे दान करा. गरिबांना अन्नदान केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढेल. 4. रुद्राक्ष धारण करा. मंगळ ग्रहासाठी लाल धाग्यात बांधलेला रुद्राक्ष धारण करा. 5 ते 11 जानेवारी 2025 हा आठवडा मेष राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत भाग्यशाली आहे. आर्थिक समृद्धी आणि वैयक्तिक आनंद, आरोग्य आणि करिअरच्या प्रगतीचा लाभ घ्या. ग्रहांची अनुकूलता तुमच्या जीवनात मोठे बदल घडवतील. मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोन तुमचा यश सुनिश्चित करतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ मेष राशींच्या लोकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.